नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. जर का हा संदेश तुम्ही आज शेवटपर्यंत पाहिला तर भाग्यवान ठराल. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे लोक देवाकडे दुर्लक्ष करत नाहीत त्याला दैवी शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये मदत करत असते. माझ्यावर विश्वास ठेव, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण व्हायला मी येथे आलो आहे. आयुष्यभर लोक तुम्हाला वेडे बनवतील, तुमचा अनादर तर करतील, तुमच्याशी वाईट वागतील, तुमची फसवणूक करतील, पण त्यांचे कर्म देवाला पाहून घेऊ द्या. तुम्ही तुमच्या मनामध्ये द्वेष भावना निर्माण करून पापाचे भागीदार होऊ नका, कारण द्वेष तुम्हाला स्वतःलाही नष्ट करेल आणि तुमच्यातील चांगुलपणाही तोच नष्ट करेल. त्यामुळे द्वेषाला कधीही तुमच्याजवळ आश्रय देऊ नका. ते जे करतात त्यांचे कर्म देवाला पाहून घेऊ द्या. तुम्ही तुमच्या मनामध्ये द्वेष भावना निर्माण करून पापाचे भागीदार होऊ नका, कारण द्वेष हा असा राक्षस आहे जो तुम्हाला आणि तुमच्यातील चांगुलपणा नष्ट केल्याशिवाय राहत नाही. स्वामी म्हणतात की मला माहीत आहे आता तुम्ही सध्या खूप तणावपूर्ण दिवस पार करत आहात. तुम्ही खूप संकटातूनही जात आहात. आता तुम्ही माझ्याजवळ धाव घेण्याची गरज आहे. मी तुम्हाला मदत नक्कीच करेन. हार मानण्याची आणि स्वतःला कमी लेखण्याची आता काहीच गरज नाही. विश्वास ठेवा बाळांनो, मी तुमच्यासोबत आहे. माझा तुमच्याशी पूर्ण आशीर्वाद सहमत आहे. तुम्हाला हा आशीर्वाद हवा असेल तर स्वामी आई मला तुम्ही मार्गदर्शन करत राहा अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात की बाळा, तू माझे बाळ आहेस. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो, माझे स्मरण करतो, त्याच्या जीवनाचे भार आम्ही स्वतः उचलतो. तुम्हाला म्हणून काही घाबरण्याची गरज नाही. या महिन्यात तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद आणि ऐश्वर्याचे दिवस भरभरून येणार आहेत. बाळा, जी लोक तुम्हाला त्रास देतात त्यांचे तोंड या महिन्यात बंद होईल. क्षण सुखाचे, दोन क्षण दुखाचे, हे आयुष्य आहे असं चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळीही होतील, त्यांना तिथेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे असंच चालायचं. सगळं मनासारखं घडत नाही म्हणून काही रडत बसायचं नाही. दुसऱ्याचं सुख बघून कधी जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस आनंदाचा देवाने ठेवलेलाच आहे. त्या दिवसाची फक्त वाट पाहत जगायचं असतं. यालाच तर आनंदी जगणं आणि आनंद जीवन म्हणायचं असतं. स्वामी सोबत असताना तुमचा प्रत्येक क्षण आनंदाचा आणि सुखाचा होणारच आहे, हा विश्वास ठेवा.
जेव्हा तुम्ही आयुष्यात स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करतात तेव्हा तुम्ही अर्धी लढाई स्वतः तेथे जिंकलेली असतात. ज्याच्यात हिंमत आहे त्याच्याच मनात जग जिंकण्याची किंमत आहे. काही लोक म्हणतात माझे आयुष्य खराब आहे, माझे नशीब खराब आहे, माझ्या आयुष्यात अडचणी आहे. पण एक लक्षात ठेवा, आपण आपल्या आयुष्यातून या सर्व नकारात्मक गोष्टी एक एक करून काढून टाकायला सुरुवात केली की आपलं आयुष्य आपोआप सुधारू लागतं. ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केल्या नाहीत त्याही सर्व गोष्टी तुम्हाला त्या क्षणापासून मिळायला लागतात. बाळांनो, घाबरू नका, तुमचे दिवस नक्कीच सुरू होतील. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील नकारात्मक विचार दूर जाणे खूप गरजेचे आहे. जेव्हा तुम्ही देवावर विश्वास ठेवून सकारात्मक विचार करता तेव्हा तुमच्याबरोबर तसेच घडू लागते जसा तुम्ही विचार करता आणि त्याच पद्धतीने वागता. थोडा विचार करा, या जगाच्या रंगमंचावर तुमची जागा अशी असली पाहिजे की तुमची भूमिका झाल्यावर सुद्धा टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. जर तुमचे आयुष्य असे असेल तर तुम्हाला किती आनंद वाटेल, तुमच्या आईवडिलांना किती आनंद वाटेल. त्यामुळे तुम्ही तुमचे आयुष्य आनंदी आणि असे रंगमंचावर चमकणारे बनवा की प्रत्येकजण तुमचे पात्र आणि तुमच्या आयुष्याचे अनुकरण जीवन जगताना करेल. हे काही सहज सोपे जमणारे नाही, त्यासाठी तुम्हाला वर्षानुवर्ष झिजावे लागतील. एक सुंदर उदाहरणद्वारे तुम्हाला सांगू इच्छितो की सर्वात जवळ असताना सुद्धा मुघल हरत होते आणि सर्व काही जवळ नसताना सुद्धा मराठा जिंकत होते. त्यांचे कारण म्हणजे मुघल रडत होते ते महिन्याच्या पगारासाठी आणि मराठा लढत होते ते स्वराज्यासाठी. म्हणून आयुष्यात जगायचं म्हणून जगू नका, तर आयुष्यामध्ये काहीतरी करून दाखवायचे आहे, काहीतरी ध्येय आहे, ते साध्य करायचे आहे म्हणून जगत राहा. देव तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश नक्कीच देईल. ज्या गोष्टी तुम्हाला आत्मसात करण्यासाठी वर्षानुवर्ष जाणार आहेत त्या गोष्टी तुम्हाला स्वामी अगदी सहजपणे मिळवून देतील. फक्त स्वामींवर, तुमचा ज्या देवावर विश्वास आहे त्यावर विश्वास ठेवून तुमचे सत्कर्म करत राहा. सर्व काही तुमच्या मनासारखे होण्यासाठी देव तुमच्या साक्षात सोबत तुमची मदत करण्यासाठी धावून येईल. फक्त प्रेमाने आणि विश्वासाने जग जिंका. द्वेष कधीही करू नका, तो तुम्हाला संपवल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक राज्य हे फक्त शिकवणीसाठी तयार आहे हे आपण लक्षात ठेवतो, पण माता जिजाऊचे राज्य हे का कोणी विसरू शकला नाही? कारण जिथे मार्गदर्शन करणारा योग्य असेल तर तुमचे जीवन नक्कीच शिवरायासारखे होणार आहे.
आता काळजी करणे थांबवा. तुम्ही कष्ट करत आहात ते तुम्ही कधीही व्यर्थ जाणार नाही हे विसरू नका. घेतलेल्या कष्टाचा तुम्हाला कर्जासुद्धा बोजासुद्धा सर्व काही परतफेड मिळत आहे. शब्द मोफत असतात, पण त्यांचा वापर अवलंबून असतो की त्याची किंमत कळेल किंवा ती मोजावे लागेल. जर तुम्ही एखाद्याला फसवण्यात यशस्वी झाला तर ती व्यक्ती मूर्ख आहे असे समजण्याची चूक करू नका. त्या व्यक्तीने तुमच्यावर तुमच्या लायकीपेक्षा जास्त विश्वास दाखवलेला असतो हेही विसरू नका. लोकांना जास्त हुशार बनवण्याच्या भानगडीत पडू नका, कारण एका मर्यादेनंतर तुमचं ज्ञान वापरून तुम्हालाच वेड्यात तीच लोक काढतील. त्यामुळे कधीही स्वतःला जास्त हुशार समजून कुठल्याही भानगडीमध्ये स्वतःहून पडून लोकांच्या कार्यात बेभान इन्व्हॉल्व होऊ नका, कारण जर तुम्ही लोकांच्या कार्यात तुमचा मार्ग टाकत असाल तर तुमचेही कार्य नक्कीच दुरुस्त होण्यास वेळ लागेल. ज्या क्षणी तुम्हाला जाणीव होते आपल्या जीवनाचा प्रवास आपल्याला एकट्यालाच करायचा आहे, ते क्षण तुमचं आयुष्य बदलून टाकणारं असेल. अडचणी कितीही येऊ द्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रारब्धाच्या पुढे कोणालाही जाता येत नाही. त्यामुळे वादळात दिवे लावण्याचे स्वप्न पहा, ते तुम्हाला नक्कीच मदत केल्याशिवाय राहणार नाहीत. पण वेळ आणि प्रसंग आणि वादळाचे रूप पाहून दिवे लावण्यासाठी पुढे जा. न मागता सगळं काही मिळतं, पण योग्य वेळ यावी लागती. यासाठी थोडासा धीर धरा आणि आलेलं संकटाचं वादळ जाऊ द्या. तुमचा दिवे नक्कीच तेथे प्रकाश टाकेल. फक्त दिवा लावण्याची घाई करू नका. तुमचा प्रकाश प्रज्वलित करायचा असेल तर नेहमी वेळेची योग्य वाट पहा. संधी तुम्हाला नक्कीच मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.